जुलूसे ईद मिलाद उन नबी सोळा ऐवजी अठराला निघणार. मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा पवित्र व महत्त्वपूर्ण सण, जो संपूर्ण जगात अत्यंत आनंदात उत्साहात साजरा केला जातो, असा जश्ने ईद मिलाद उन नबी यंदा दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस सोमवार रोजी आहे. या दिवशी सर्व मुस्लिम बांधव जगभरात अत्यंत भक्तिभावाने उत्साहात, जल्लोषात व आनंदात भव्य असा जुलूस काढून हा सण साजरा करतात. परंतु यंदा गणेश उत्सव व ईद मिलाद हे दोन्ही सण एकत्र आल्यामुळे ईद मिलादच्या दुसऱ्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणूक असून या दोन्ही धर्मीय तसेच प्रशासनाची फार मोठी गैरसोय होणार नाही म्हणून जळगावातील सुन्नी मुस्लिम बांधवांची एक बैठक सुन्नी मुस्लिम बांधवांचे मरकज सुन्नी जामा मस्जिद भिलपुरा येथे घेण्यात येऊन त्यात जळगावातील सर्व सुन्नी मुस्लिम बांधवांनी त्यात एकमताने हिंदू मुस्लिम बांधव तसेच प्रशासनाला कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये तसेच कायदा व सुव्यवस्थेला कोणताही बाधा पोचू नये, दोन्ही धर्मियांत अशा प्रकारे एकोपा व एकता राहावी यासाठी मुस्लिम बांधवांनी दोन पाऊल पुढे घेत मागच्या वेळेस प्रमाणे यंदाही हिंदू बांधवांच्या धार्मिक भावनांचा आदर ठेवत आपला ईद मिलादचा जुलूस दिनांक सोळा सोमवार ऐवजी दिनांक अठरा बुधवार काढण्यात सुन्नी जामा मस्जिद जळगाव व सुन्नी ईदगाह ट्रस्ट जळगाव व जुलूसे ईद मिलादुन नबी कमिटी जळगावचे अध्यक्ष आयाज अली नियाज अली यांनी याबाबत सभेत ठराव मांडला. त्यात उपस्थित सर्व सदस्यांनी सर्वानुमते मंजूर करण्यात आले. ईद साजरी करण्याबाबतचे पत्र जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना व प्रशासनाला सादर करण्यात आले. या प्रसंगी अयाज अली नियाज अली, हाजी इक्बाल वजीर, सय्यद जावेद, शाकीर चितवाला, आसिफ शहा बाप्पू, काशिद अब्दुल सलाम, रईस चांद, शेख झरीफ, जावेद गौस मोहम्मद, मुस्तकीम शेख, नूर मोहम्मद शेख, शफी ठेकेदार, तौसिफ शहा इत्यादी उपस्थित होते. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.